नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जेव्हा भक्त मला तळमळीने पुकारतो, तेव्हा मी काळ आणि नियमांनाही थोपवतो. या वचनावर आधारित असलेली एक चमत्कारिक कथा आज आपण बघणार आहोत. 1876च्या काळात अक्कलकोट हे रेल्वे मार्गाशी थेट जोडलेले नव्हते. जवळच्या स्टेशनवरून अक्कलकोटला जाण्यासाठी भक्तांना खूप कष्ट घ्यावे लागत. ही कथा एका निस्सीम स्वामी भक्ताची आहे. त्या भक्ताला एका महत्वाच्या कामासाठी तातडीने अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यायचे होते. ठरलेल्या वेळेत पोहोचण्यासाठी त्याने रेल्वे स्टेशन गाठले. मात्र रेल्वे त्याच्या डोळ्यांदेखत प्लॅटफॉर्मवरून हळूहळू पुढे सरकत होती. भक्ताने धावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याला कळले की तो वेळेत पोहोचू शकणार नाही आणि त्याची ट्रेन सुटणार आहे. यामुळे त्याचे महत्वाचे काम अपूर्ण राहणार होते. तो अत्यंत निराश झाला. इतर प्रवाशांना आणि स्टेशनवरील कर्मचाऱ्याला वाटले की आता ट्रेन निघून गेली. अत्यंत तळमळीने आणि हृदयापासून त्याने स्वामींचे नामस्मरण सुरू केले. तो डोळे मिटून मनातल्या मनात स्वामींना हाका मारू लागला. हे स्वामी समर्था, मी तुझ्या दर्शनासाठी येत आहे. माझ्यावर कृपा करा आणि माझ्या मदतीला धावून या. माझा प्रवास अपूर्ण राहू देऊ नका. आणि त्याच क्षणी एक चमत्कार घडला. ती पुढे सरकणारी रेल्वे काही अंतरावर जाऊन अचानक थांबली. चालकाने आणि गार्डने सर्व तपासणी केली, पण त्यांना थांबण्याचे ठोस कारण सापडले नाही. ट्रेनमध्ये कोणताही यांत्रिक बिघाड नव्हता, तरी ती एका अदृश्य शक्तीने थांबवल्यासारखी वाटत होती. स्टेशनवरील कर्मचाऱ्यांना काही समजेना, पण भक्त मात्र आनंदाने ओथंबून गेला. त्याला स्वामींच्या कृपेची खात्री पटली. थांबलेल्या ट्रेनमध्ये तो धावत गेला आणि सुखरूप आत चढला. जसा तो ट्रेनमध्ये चढला, तशीच ट्रेन पुन्हा सामान्य वेगाने पुढे धावू लागली. या कथेतून स्वामींनी हेच सिद्ध केलं आहे की त्यांच्या भक्तांसाठी काळ किंवा नियमांचे बंधन नसते. तुमच्या जीवनातील ट्रेन जेव्हा हातून सुटत असेल, तुमचे संकट जेव्हा तुम्हाला गाठत असेल, तेव्हा खऱ्या भक्तीने त्यांना पुकारा. स्वामी लगेच अदृश्य शक्तीने मदतीला धावून येतात. श्रद्धा ठेवा, स्वामी कधीही तुमच्या कामात अडथळा येऊ देणार नाहीत. श्री स्वामी समर्थ.